देशाच्या सीमांचं रक्षण करण्यासाठी ते अहोरात्र खडा पहारा देत आहेत. देशाच्या संरक्षणासाठी प्रसंगी ते जीवाची बाजी लावतायत. त्यांच्याबद्दल असणारा आदर आणि प्रेम दर्शवण्यासाठी कोल्हापुरातील स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्टकडून अनोखा उपक्रम राबवला जातो. रक्षाबंधनाच्या निमित्तानं सीमेवर तैनात जवानांसाठी राख्या पाठवल्या जातात. देश रक्षाबंधन या उपक्रमाअंतर्गत Kolhapur जिल्ह्यातून सुमारे 2 लाख राख्या 109 इन्फंट्री मराठा बटालियनचे हवालदार प्रदीप खांबे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आल्या.
कोल्हापुरातील श्री स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी देश रक्षाबंधन उपक्रम राबवला जातो. जिल्ह्यातील विविध शाळा, महाविद्यालयं, सामाजिक संस्था, व्यक्ती यांच्याकडून सीमेवरील जवानांसाठी राख्या संकलित केल्या जातात. रक्षाबंधन सणापूर्वी या राख्या TA बटालियनकडे सुपूर्द केल्या जातात. कोल्हापुरातील राजर्षी शाहू स्मारक भवन इथं शुक्रवारी राखी प्रदान सोहळा झाला. सुभेदार संजय वाघे, सेवानिवृत्त जवान NN Patil, नायब सुभेदार रत्नाकर तिराळे, सुभेदार विजय पाटील, हवालदार BT Patil, Maruti Patil यावेळी उपस्थित होते. ट्रस्टचे अध्यक्ष किशोर घाटगे, कमलाकर किलकिले, धनंजय नामजोशी यांच्या हस्ते जवानांचा सत्कार करण्यात आला. गेली 25 वर्ष हा उपक्रम राबवला जातोय. कोल्हापुरात मुलींसाठी छत्रपती ताराराणी सैनिकी स्कूल व्हावं अशी संकल्पना असून त्यासाठी सुद्धा पाठपुरावा सुरू असल्याचं विवेकानंद ट्रस्टच्या वतीनं सांगण्यात आलं. अग्निवीर भरतीमध्ये जिल्ह्यातील तरुणांना संधी मिळण्यासाठी विशेष प्रशिक्षण सेंटर उभारणार असल्याचं ट्रस्टचे अध्यक्ष किशोर घाटगे यांनी सांगितलं. नव्या पिढीतील मुलांमध्ये देशप्रेम निर्माण करण्यासाठी या ट्रस्टचं योगदान असल्याचं देवस्थान समितीच्या माजी सदस्या वैशाली क्षीरसागर यांनी सांगितलं. तर विवेकानंद ट्रस्टच्या कार्याची प्रेरणा देशातील विविध संस्थांनी घ्यावी असं आवाहन निवृत्त सुभेदार NN Patil यांनी केलं. दरम्यान विवेकानंद ट्रस्टच्या वतीनं सीमेवरील जवानांसाठी मराठा बटालियन प्रादेशिक सेनेचे हवालदार प्रदीप खांबे यांच्याकडे राख्या सुपूर्द करण्यात आल्या. तर कर्मवीर इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर नृत्याविष्कार सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. शिवाय शुक्रवार पेठेतील शिवाई ग्रुपच्या यशस्वी घाटगे यांच्या पुढाकारातून मुलांनी महाराष्ट्र गीत सादर केलं. छत्रपती शाहू विद्यालयाच्या 2 विद्यार्थिनींनी स्केटिंगवर देश मेरा रंगीला या गीतावर नृत्याविष्कार सादर केला. न्यू मॉडेलच्या विद्यार्थ्यांनी सैनिक आणि रक्षाबंधन या विषयावर इंग्रजीमध्ये भाषण सादर केलं. यावेळी माजी नगरसेविका माधुरी नकाते, अशोक लोहार, प्रकाश घाटगे, महादेव आयरेकर, मालोजी केरकर, गुरुदत्त म्हाडगुत, प्रशांत बर्गे, सुनीता मेंगाणे यांच्यासह विद्यार्थी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.